tention Stress म्हणजेच तणाव जवळजवळ प्रत्येकाच्या आयुष्यात आहेच, पण एखाद्याला हे tention कमी करायला जमते तर एखादा या तणावामध्ये पूर्ण आनंद गमावून बसतो. बऱ्याच वेळेला काही लोकांना आयुष्यामध्ये इतका तणाव असतो की त्या तणावामुळे आयुष्य आनंदी जगणं विसरूनच जातात आणि या तणावामुळेच मानसिक आजाराला आपण बळी पडत असतो. तणावाची अनेक कारणे असू शकतात. काहींना कामासंबंधी tention किंवा काही लोकांमुळे tention किंवा परिस्थितीमुळे, आर्थिक अडचणींमुळे तणाव निर्माण होऊ शकतो. तणाव असावा पण महत्त्वाच्या कामांचा, तोही मोजकाच. प्रमाणाबाहेर तणाव आरोग्यासाठी शारीरिक आणि मानसिकरित्या अतिशय घातकी ठरू शकतो आणि तणावपूर्वक जीवन आपल्याला कधीही आनंदी जीवनाकडे नेऊ शकत नाही. उलट हा तणाव आपल्या आयुष्यातील Stress, tention, अतिविचार करण्याची सवय, आनंद संपवून टाकत असते. तर हा तणाव कमी करणे अतिशय गरजेचे आहे. तर तो तणाव कमी करण्यासाठी आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये कोणत्या सवयी किंवा कोणत्या गोष्टी आचरणात आणल्या पाहिजेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. एक, सतत विचार करून आपल्या आयुष्यातील प्रश्न सुटणार नाहीत, त्यामुळे विचार करून स्वतःचे मानसिक आरोग्य खराब करून घेऊ नका. एखादा प्रश्न सोडवण्यासाठी विचार करा, पण योग्य रीतीने. अतिविचार करण्याची सवय लावून घेऊ नका, कारण या अतिविचार करण्याच्या सवयीमुळे तुमचा प्रश्न सुटणार नाही, उलट गुंता जास्तच वाढत जाईल. त्यामुळे सुरुवात तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवण्यापासूनच करा. हा तणाव कितपत आपल्या मनावर राज्य करतो आहे हे स्वीकार करा आणि त्या तणावाला आपल्या मनावरचे ओझे बनून देऊ नका. वेळीच नकारात्मक विचारांना दूर ढकला आणि पॉझिटिव्ह विचार करायला सुरू करा. ज्या वेळेला तुम्ही पॉझिटिव्ह विचार मनामध्ये निर्माण कराल त्यावेळेला तुमचा तणाव नक्कीच कमी होईल. दोन, आपल्या स्वभावामध्ये असे काही गुण असतात की जे तणावाचे कारण बनतात, जसे की अहंकार, अट्टहास, घमेंड, स्पर्धा, जळकी वृत्ती, अतृप्त मन हे तणाव निर्माण करतात. तेव्हा थोडे धार्मिक व्हावे, ठेविले अनंते तैसेची राहावे ही वृत्ती वाढवली पाहिजे. वेडे होण्यापेक्षा आहे त्यात समाधानी असावे. आपल्याकडे जे काही आहे त्यामध्ये आपण जर समाधानी, आनंदी राहायला शिकलो तर आपल्या आयुष्यात कधीही तणाव निर्माण होणार नाही. त्यामुळे आणखीन मिळवण्याचा प्रयत्न नक्की करा, पण प्रमाणाबाहेर तणाव घेऊन नक्कीच नाही. कारण तुम्ही मिळवलेल्या गोष्टी उपभोगू शकत नसाल तर तणाव घेऊन मिळवलेल्या गोष्टींचा काहीच उपयोग नाही. त्यामुळे जास्त काही मिळवण्याच्या ईर्षेमुळे तणाव निर्माण होत असतो, हे आवर्जून लक्षात घ्या आणि मन समाधान ठेवण्याचा प्रयत्न करा. तीन, कोणाकडूनही कसलीही अपेक्षा ठेवू नका.
अपेक्षेमुळे आपल्या मनावर एक बर्डन येत असते. अपेक्षेमुळेच आपल्याला सतत निराशा येऊ शकते. आपण समोरच्या व्यक्तीकडून वेगवेगळ्या अपेक्षा ठेवतो आणि त्या जर आपल्याकडून नाही पूर्ण झाल्या तर आपण अतिशय विचार करायला लागतो आणि या विचारांमुळेच एक दिवस आपल्या मनावर किंवा आपल्या आजूबाजूला तणाव निर्माण होतो. हे तणावपूर्ण वातावरण आपल्याला आनंद मिळू देत नाही. त्यामुळे मनमोकळेपणाने हसत खेळत जगायला शिका. कोणाकडूनही कोणतीही कसलीही अपेक्षा करू नका. बघा, आपण अपेक्षा नाही केली तर त्या अपेक्षा भंगाचे दुःख देखील होणार नाही. जसे आहे तसे स्वीकारायला शिका आणि पुढे चला. बघा, तुमच्या आयुष्यात कधीही तणाव निर्माण होणारच नाही. चार, बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये त्रास देणारे लोक असतात आणि या लोकांच्यामुळेच एक वेगळ्याच प्रकारचा तणाव निर्माण होतो. तर या लोकांच्यापासून निर्माण होणारा तणाव कसा कमी करायचा यासाठी खूप काही उपाय करता येऊ शकतात. तर त्यासाठी आपण दुर्लक्ष करू शकतो किंवा आपण त्यांच्याशी स्पष्टपणे बोलू शकतो, त्यांना समजावून घेऊ शकतो किंवा आपले मत त्यांना समजावून सांगू शकतो. एवढे करून नाही झालं तर दुर्लक्ष करा, स्वतःकडे लक्ष द्या आणि स्वतःला सिद्ध करायचं, स्वतःच्या आयुष्यामध्ये एक वेगळंच ध्येय निर्माण करायचं आणि त्या पाठीमागे वाटचाल करत राहायचं. ज्या लोकांना योग्य वेळेला योग्य नकारात्मक गोष्टी दुर्लक्ष करायला जमतात त्या लोकांना कधीही तणाव निर्माण होत नाही. लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यात जर त्रास देणारे लोक असतील आणि त्यांच्यामुळे तुम्हाला अतिशय त्रास होत असेल तर त्यांना दुर्लक्ष करा आणि तुमच्या आयुष्यातील तणाव कमी करा. पाच, तणावाचे कारण आपली बिघडलेली परिस्थिती किंवा वाईट वेळ असते. त्यामुळे एखाद्या कामाला किंवा एखाद्या व्यवसायाला किंवा कोणतीही महत्त्वाची गोष्ट असो करताना योग्य तेच मार्गदर्शन घ्या आणि मगच सुरुवात करा. कारण आपल्याला अपयश आले की तणावाचे प्रमाण वाढते आणि आपल्या अपयशाच्या काळात वाईट वेळेत आपल्याला कोणीही समजावून घेत नाही आणि याच परिस्थितीमुळे किंवा या वाईट वेळेमुळेच आपले मानसिक खच्चीकरण होत असते आणि आपल्या मनावरचा तणाव वाढतो. त्यामुळे कोणतेही काम करण्यापूर्वी योग्य मार्गाने मोजकाच विचार करून करा आणि योग्य मार्गदर्शन घेऊनच पुढे चला. सहा, चिंता चित्तस्य करते असे म्हणतात, याचा अर्थ तुम्हाला माहीतच असेल. म्हणून अतिचिंता ही आपल्यासाठी घातक असते. आपल्या आजूबाजूला जी कोणती परिस्थिती आहे, जी कोणत्या प्रकारची लोकं आहेत त्यांना स्वीकारायला शिका. परिस्थितीमुळे नैराश्य, उदासीनता जवळ करू नका. ज्या वेळेला तुमची परिस्थिती बिघडेल किंवा वाईट वेळ असेल त्यावेळेला स्वतःला सावरा. सकारात्मक विचारांची मदत घेऊन यातून स्वतःला बाहेर काढण्याची हिंमत ठेवा. तणाव घेऊन वाईट वेळ जास्तच वाईट बनणार आहे, ती चांगली बनणार नाही. त्यामुळे वेळ आहे तोपर्यंत या चिंतेला, अतिविचार करण्याच्या सवयीला, तणाव घेण्याच्या सवयीला बंद करा आणि स्वतःच्या आयुष्याला योग्य मार्ग दाखवा. सात, तुम्हाला जर अतिशय विचार करण्याची सवय लागली आहे आणि या विचारांमुळे एक जबरदस्त तणाव निर्माण झाला असेल तर आवर्जून ध्यान करायला सुरू करा. दररोज स्वतःसाठी ध्यान करण्यासाठी वेळ काढा. ध्यानाने एकाग्रता वाढते, नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करण्याची क्षमता वाढते. ध्यानामुळे बऱ्याच पॉझिटिव्ह गोष्टी आपण ग्रहण करू शकतो. त्यामुळे अगदी थोडा वेळ कावेना एकांतामध्ये ध्यान करायला विसरू नका. ध्यानामुळे तुमचा तणाव नक्कीच कमी होईल. आठ, अतिशय तणाव निर्माण झाला असेल तर तो कमी करण्यासाठी अतिशय सुंदर उपाय म्हणजे तुमच्या आवडीच्या गोष्टी करा. तुम्हाला कोणती गोष्ट केल्यानंतर तुमचे मन प्रसन्न होते अशा गोष्टी करा आणि तणाव कमी करा. एखाद्याला एखाद्या व्यक्तीशी बोलून बरं वाटत असेल किंवा एखाद्याला संगीत ऐकायला आवडत असेल किंवा खेळ खेळायला आवडत असेल किंवा निसर्गाच्या सानिध्यात फिरायला आवडत असेल, अशी अनेक बरेच छंद असू शकतात की जे आपण जवळ केल्यानंतर आपला तणाव कमी होऊ शकतो. नुसता कमीच नाही तर पुन्हा आपण नव्याने सुरुवात करू शकतो. त्यामुळे आवडते छंद जोपासायला शिका. नऊ, सोशल मीडियाचा वापर कमी करा. तणावाचे अतिशय महत्त्वाचे कारण म्हणजे सोशल मीडिया बनले आहे. सोशल मीडियावरचे जग हे दिखाव्याचे असते, ते माणसाच्या लक्षातच येत नाही आणि या सोशल मीडियाच्या आहारी गेलेला प्रत्येक व्यक्ती तणावाखाली जगत आहे. कारण प्रत्येकाला सोशल मीडियावरचे जग जगायला आवडते. पण जागे व्हा, सोशल मीडियावरचे जग खोटे आहे की खरे हे जाणून घ्या आणि स्वतःला तणावापासून दूर करा.
दहा.
दहा, सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहा. जे लोक स्वतःचे आयुष्य सुंदर बनवण्यासाठी प्रयत्न करतात अशा लोकांच्या संपर्कात राहा. जे लोक ईर्ष्या करतात, घमंड करतात किंवा त्या लोकांना प्रत्येक गोष्ट वेळेतच मिळवायची असते अशा लोकांच्या कधीही संपर्कात राहू नका. जर अशा लोकांच्या संगतीत राहिलात तर तुम्हाला देखील अशीच सवय लागेल आणि प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणेच होत नाही आणि ती जर व्हावी अशी अपेक्षा धरली तर नक्कीच तणाव निर्माण होणारच.
का. की
म्हणून प्रत्येक गोष्ट ही ठराविक वेळ आल्यानंतर पूर्ण होईलच असे मनाला सांगा आणि तणाव कमी करा. आणि याचमुळे जे लोक सतत अपयशाला न घाबरता धडपड करत असतात जे लोक सतत अपयशाला न घाबरता धडपड करत असतात किंवा पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतात अशा लोकांच्या संपर्कामुळे तुम्हालाही तशीच सवय लागेल अपयशाला न घाबरण्याची आणि त्यामुळे कधीही तणाव निर्माण होणार नाही.
आणि
त्यामुळे संगत नेहमी पॉझिटिव्ह असावी.
अकरा.
अकरा, स्वतःवर प्रेम करा. स्वतःचा आत्मविश्वास खंबीर ठेवा. पण कित्येक वेळेला काय होतं, ओव्हर कॉन्फिडन्समुळे आपले नुकसान होत असते. स्वतःकडे आवर्जून लक्ष द्या. तुमच्या हातून कोणत्या चुका होत आहेत का आणि त्या चुकांमुळे तुम्हाला त्रास होत आहे का, तणाव होत आहे का याचा एकदा नक्की अभ्यास करा.
कारण बऱ्याच वेळेला आपल्या अशा काही सवयी असतात की त्यामुळे आपण आपल्या आयुष्यात तणाव निर्माण करून घेत असतो. कसं असतं, आपली चूक आपल्याला दिसत नाही, दुसऱ्याची दिसते. पण याने काय होतं, आपल्या चुकीची आपल्याला शिक्षा मिळत असते आणि ते आपल्याला कळतच नाही. तर स्वतःच्या चुका शोधा आणि त्या नीट करण्याचा प्रयत्न करा. मग बघा, त्या चुकांमुळे तुम्हाला कधीही तणाव निर्माण होणार नाही. बारा. घडून गेलेल्या गोष्टींचा किंवा भविष्यकाळातला अतिविचार करून देखील आपल्या आयुष्यात अतिशय कठोर तणाव निर्माण होत असतो. त्यामुळे घडून गेलेल्या गोष्टी आपण बदलू शकत नाही आणि भविष्यकाळात काय घडणार आहे ते आपल्या हातात नाही असे मनाला सांगा आणि वर्तमानात जगायला सुरू करा. वर्तमानात तुम्ही काय चांगलं करू शकता, रोज नवीन काय शिकू शकता की ज्यामुळे तुमची प्रगती होईल, तुमच्या ज्ञानात भर पडेल, याकडे लक्ष द्या. रोजची सकाळ आपल्यासाठी एक नवीन संधी घेऊन येत असते, त्या संधीकडे पहा. सतत कामामध्ये व्यस्त राहा आणि प्रयत्नांची वाटचाल सुरू करा. मग बघा, तणाव तर काय, अतिविचार करण्याची सवयसुद्धा तुमच्यापासून दूर निघून जाईल. तेरा. शरीर अन्नावर पोसले जाते तेव्हा पौष्टिक आहार विहार असावा. शक्यतो पालेभाज्या, फळे, दूध, दही, तूप, अक्रोड, बदाम आहारात असावेत. कुठलेही उत्तेजक पेयाचा आहारात समावेश नसावा. आपण कोणत्या प्रकारचे अन्न ग्रहण करतोय यावरच आपले शरीर काम करत असते, त्यामुळे तुमच्या आहारावर आवर्जून लक्ष द्या. त्याचबरोबर आवश्यक ती झोप नक्कीच घ्या, व्यायाम करा, यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य दोन्ही निरोगी राहते. तर मित्रमैत्रिणींनो, स्वतःचा तणाव कमी करण्यासाठी स्वतःच प्रयत्न केले पाहिजेत. यामुळे या व्हिडिओमधील प्रत्येक गोष्ट समजून घ्या आणि तुमचा तणाव कमी करण्यासाठी वापरात आणा. तणावाखाली आयुष्य जगून आपण कधीच आनंदी आयुष्य अनुभवू शकत नाही. समाधान काय असतं किंवा आयुष्य म्हणजे काय असतं हे आपण कधीच पाहू शकणार नाही. त्यामुळे अतिविचार करू नका, अतिचिंता करू नका, नैराश्य, मानसिक आजाराला जवळ करू नका. नेहमी आनंदी राहण्यासाठी ती प्रत्येक गोष्ट करा ज्यामुळे आपले मन प्रसन्न राहील. आणि जो व्यक्ती आनंदी समाधानी आहे तोच व्यक्ती खरा श्रीमंत आहे हे नेहमी लक्षात ठेवा. चला तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशा सकारात्मक विचारांबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ, हे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.